बैल पोळ्याच्या सर्व कृषीवालांना हार्दिक शुभेच्छा. बैलाची एक कविता आहे, बैल. शेतकऱ्याच्या घरामध्ये जी काही समृद्धी, धनधान्य, वैभव, ते सगळं बैलामुळे येतं. बैल उगवता सूर्य दे तेज पिकांच्या हाती, शिवारातल्या वाटा घरास उजळून जाती. बैलातील चैतन्याशी तिफन जोडते नाते, उजेड दाण्या मजला दे भाकरीतुनी जाते. उजेड दाण्या मजला दे भाकरीतुनी जाते. देवघरातील समया सौभाग्यशालिनी होती. देवघरातील समया सौभाग्यशालिनी होती. कीर्तन दीपोत्सवाचे अभंग ज्योतीच्या ओठी, कीर्तन दीपोत्सवाचे अभंग ज्योतीच्या ओठी. दारिद्र्यतमाचे तेव्हा तोंडास फासते काळे, दारिद्र्यतमाचे तेव्हा तोंडास फासते काळे. पेवा कणग्या मधुनी वैभव उघडी डोळे, पेवा कणग्या मधुनी वैभव उघडी डोळे. बैल उगवता सूर्य दे तेज पिकांच्या हाती, शिवारातल्या वाटा घरास उजळून जाते. बैल उगवता सूर्य.